नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणवारी. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे हा आपला भात जोडणीचा. तर मंडळी, भात शेती कापणीला सुरुवात झाली आणि ही सुरुवात केल्यापासून दहा ते बारा दिवसामध्ये आपलं भात शेती कापून झालेली आहे आणि आज शेवट असणार आहे, म्हणजे शेवटची मळणी असणार आहे. तर मंडळी, ही शेवटची मळणी काढत असताना आमच्याकडे शेवटच्या मळणीमध्ये एक ओरडायची पारंपरिक पद्धत आहे, ती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता वाजले दुपारचे तीन आणि सकाळी आई आणि बाबा यांनी दोन दळ्यांचंच गवत होतं, ते बांधायचं होतं, ते बांधून त्यांनी आणलेलं आहे. आणि आता आपल्याला त्या दोन दळ्यांचे मध्ये एकूण तेरा भारे झालेले आहेत. तर तेरा भारे आपल्याला जोडायचे आहेत आणि आपल्या भातशेतीचा समारोप करायचा आहे. तर हा समारोप करत असताना इथे एक आमची कोकणी पारंपरिक पद्धत आहे की शेवट करत असताना देवाचं नाव घेऊन या मळणीमध्ये ओरडलं जातं. तर कशा पद्धतीने ओरडलं जाईल आणि काय धमाल असेल मी तुम्हाला पुढे दाखवीन. तर आता इथे आपल्या शेवटच्या मळणीची तयारी काय झाली मी तुम्हाला दाखवतो. मंडळी बघू शकता, इकडे दारामध्ये आपण टेबल मांडला आहे, त्यावरती तूम ठेवलं आहे आणि देवाचा नारळ कोयती वगैरे ठेवलेली आहे. आणि त्यानंतर इकडे नेहमीप्रमाणे आपण पडदे बांधून घेतलेले आहेत भात उडू नये म्हणून. त्यानंतर इकडे देखील भारे आहेत आपले थोडेफार आणि काही भारे इथे ठेवलेले आहेत. तर चला आता जोडायला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, मस्तपैकी तूम मांडलेलं आहे. इकडे चार भारे आहेत आणि तिकडे नऊ भारे आहेत, एकूण असे तेरा भारे आहेत. तर आपल्याला आता ते जोडून पूर्ण करायचं आहे. आणि शेवटचा भारा असेल ना, ज्यावेळी शेवट येईल त्यावेळी आपल्याला इथे ओरडतात कसं मी तुम्हाला दाखवेन. तर आता जोडायला सुरुवात करतोय. तर चला इकडे एक एक भारा आपण सोडून घेऊया आणि मग जोडायला सुरुवात करूया.
तर मंडळी, आपली शेवटची मळणी आज सुरू आहे आणि सगळे घरा घरातलेच मेंबर आहेत. आई आहे, बाबा आहे, काकी आहे. पण आज एक मेंबर नवीन वाढलेला आहे, तो म्हणजे सुजल रामगडे. आणि शेवटची मळणी असल्यावर वरडायची मजा असते, त्याच्यामुळे तो आलेला आहे ओरडायला शेवटचं आमचं. आणि आयुष पण आलाय, आता तुम्हाला दाखवतो थांबा. तर मंडळी, इथे मळणी चालू आहे आणि गुत काढली जाते. हे बघा, आई आणि काकीन भारा सोडला नाही.
आई आई
इथे सुजल आणि आयुष दोघं पण आलेले आहेत शेवटचं झोडायला.
आई आई एंट्री केली आहे.
आणि आता आजीची दमदार शानदार एंट्री होते ढोमले बांधायला. आणि राहू दे तिकडं, तू बांध जा तिथं बसून. आणि आजी पण आलेली आहे, आता ढोमले बांधून टाकेल. इकडं हाय पेंडा जोडलेला तेवढा. आणि इथं आता चला परत जोडायला घेऊया. सुजल पण सज्ज झालाय आणि आयुष पण, दोन गडी वाढलेले आहेत. आणि आता इकडचे थोडे भारे राहिलेले आहेत, तेवढे जोडायचं आपल्याला आणि शेवटला वरडायचं आहे, तुम्हाला दाखवतो.
त्याचं कधी बोलणार नाही. त्या तुझे आला म्हणून आलाय तो. काहीच गोष्ट.
दुपारी तीन वाजता आपण झोडायला सुरुवात केलेली होती आणि आता बघता बघता इकडे सर्व भात इथलं संपलेलं आहे, तिकडचं पण झालंय आणि एकच भारा शेवटचा राहिला आहे. त्यातल्या काही पेंड्या शिल्लक ठेवायच्या आपल्याला आणि मग वरडायचं आहे शेवटला. आणि इकडे आजी बघा, आजी ढोमले बांधण्याचं काम चालू आहे नेहमीप्रमाणे. वयाच्या मानानं होतं तेवढं केल्याशिवाय मन तिचं भरत नाही, ती करते. आणि इकडे काकी पण ढोमले बांधते, हे बघा. आणि इथं आता गुत काढली जाते शेवटची आणि मग आपण शेवटचं ओरडणार आहे. आणि इकडं शेतकरी आलेले आहेत, खरे शेतकरी, पहिल्यापासून आजोबांच्या नंतर ज्यांनी शेती सांभाळली ते आमचे काका इकडे आलेले. आता तब्येत त्यांची जरा मधी ही झाली होती, त्याच्यामुळं जरा आजारी होते, त्याच्यामुळे आता जरा विश्रांती आहे त्यांना दिलेली. तर त्यानंतर आमच्या पप्पांनी इकडे शेतीमध्ये लक्ष दिलेलं आहे आणि आज शेवटची मळणी आमची पार पडते या वर्षातली. तर आता आम्ही कसं ओरडतो बघा, आमच्याकडे कशी ही मळणीत ओरडायची पद्धत आहे तुम्हाला दाखवतो.
हे मला कमी आहे.
आय.
अरे
ओत पांडवाची खोती सुपान भात होती होय.
अमोल
अरे वाच, वाच.
ओ,
अरे गवत आल्या सरत पालखी आली भरत होय.
अरे परत पालखी आली भरत ओ वत वत अरे ओ अमोल कोलगे शेती सुपान भात वती ओ ओ वत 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 अरे ओ दही भाताची उंडी मलन करता भरली थंडी ओ वत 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 वत.
अरे वत वत होय. शेती सुपान भात वाती होय. अरे वत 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 होय. शेती उंडी रे कराना भरली थंडी रे. वत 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 वत.
अरे आणलेली होती ती पण गेली, ते काय वतणार पण गावात नाही.
आबा दुबी कुणाची भल्या मर्दाची भल्या मरत कोण सुवर होय.
आबा तुम्ही कुणाची भल्या मर्दाची भल्या मर्दात कोण सुवर्ण हो वत वत अरे वत अरे वत का
आता दर काय दर
तर मंडळी शेवटचं झोडून इथे झालेलं आहे आणि हे दोन गडी आमच्याकडे आले होते आज शेवटच्या मळणीला जोडायला, तर जोडून झालेला. आता इथे आम्ही मस्तपैकी चहा घेतोय सर्वजण.
तुम्हाला
चहातून आहे बिस्किट आणि चहा.
तिथं ठेवली
तर टी टाइम झालेला आहे, तर या मंडळी चहा घ्यायला.
आई द्या बाई यांना घ्या जरा बिस्किट नकोय.
हे बघा हे दोन गडी बघा शेवट शेवटला भेटले आम्हाला, बिझी होते आधी, त्यांचं पण व्हायचं होतं, आयुष्य आधी झालं दोन चार दिवस आधी, आणि त्यानंतर आज आमचं झालेलं आहे आणि वाडीतल्यांचं आधीच झालेलं होतं आणि आज सगळ्या वाडीतलं आमचं बहुतेक झालंय. शेती संपली संपली, या वर्षातली शेती संपलेली आहे. तर आता चहा घेऊया.
मग तुला कुठं आहे?
मी आणता चाय आहे घरात.
मला आहे, मला आहे.
चाय आहे, चाय बघा, आणि क्रीमचं बिस्किट आणि ह्याचं मारीचं बिस्किट.
धर. यावाय हा
या पोरांना दे धर. धर.
गेलं त्याला.
घ्या रे घ्या. हवा आयुष हा हम्म हगे हगे हगे.
मला दोन तरी प्याली आहे मला.
आज नको, आज मी नाही आहे, संध्याकाळी रविवारी जाऊया.
तुझ्या आज नाही मी शोधून ठेवतो. हा कारण ह्या हवा हे आहे ते.
ए होय रविवारी आहेस ना घरी, चायनीजला जाऊया.
हे आपण.
हा
हे बघ.
आज शेवटची भात जोडणी होती. सहा नोव्हेंबरला आम्ही भात कापणीला सुरुवात केली. एक तारखेला पाऊस झाला आणि त्यानंतर दिवाळीचा सण, मग भाऊबीज म्हटलं भाऊबीज झाल्यावरच सुरुवात करू, तशी आईने सुरुवात केली. मग आईच्या मदतीला मी पण होतो. त्यानंतर मग अमर पण होता आणि त्यानंतर बाबा आले, त्यानंतर शेजारी पाजारी आणि काही माणसं देखील आपल्याला मदतीला आली होती. तर अशा पद्धतीने आपलं काम सुरू होतं आणि आज वीस नोव्हेंबरला आपली भात शेतीची शेवटची मळणी इथे पार पडलेली आहे. आणि शेवटची मळणी पार पडत असताना शेवटच्या मळणीला आमच्याकडे ओरडायची पद्धत आहे. अगदी आजोबांच्या काळापासून मी बघत आलो आहे की शेवटची मळणी असली की ओरडलं जातं, देवाचं नाव घेतलं त्यांनी सुवारा धरला जातो. तर असा सुवारा आम्ही कसा धरला तो तुम्ही आता या व्हिडिओच्या मध्ये पाहिला असेल. तर अशा पद्धतीने ही ओरडायची पारंपरिक पद्धत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि कोकणातल्या अशाच गमती जमती पाहण्यासाठी आपल्या कोकणवारीसोबत कायम राहा. पुन्हा भेटू पुढच्या एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. भेटूया लवकरच.